आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे सेवानिवृत्त होत असलेले आदर्श शिक्षक, कला शिक्षक श्री व्ही एम पवार सर व आदर्श विद्यार्थी कुमार विनीत माधवराव काकळीज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य doctor S V Aher sir, पर्यवेक्षक श्री ए एल पाटील सर यांनी ध्वजाचं पूजन करून ध्वजाला मानवंदना करीत पुढील कार्यक्रमास सुरुवात केली. त्यामध्ये स्काउट गाईडचे संचलन, लेझीम पथक यांचे संचलन सादर करून नांदगाव गावामध्ये प्रभात फेरीही काढण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यालयात विद्यार्थ्यांचे व क्रीडा शिक्षक डॉक्टर आहेर सर यांच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, विभागीय व क्रीडा स्पर्धांचा आढावा स्पष्टीकरण करून नांदगाव ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाच्या वेळी ग्रामस्थांच्या हस्ते त्यांचं व विद्यालयातील सर्व घटकांचं कौतुक करण्यात आले. या प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण शपथ घेण्यात आली. विद्यालयाचे उपशिक्षक श्री एस ए माळवाळ सर यांनी प्रतिज्ञेचे वाचन केले. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.